नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी आम्ही पत्रकार मी सुभाष जेधे, मिलिंद केंडे, शौकत शेख, संध्या जगताप, मोहम्मद शेख. खंडाळा तालुक्यातील खेड बुद्रुक येथे आदर्शवत मातृपितृपूजन सोहळा संपन्न झाला. खंडाळा तालुक्यातील खेड बुद्रुक येथील ॲडव्होकेट राहुल व्हटकर यांचे वडील यशवंत होटकर व आई सीताबाई होटकर यांचा मातृपितृपूजनाचा अवर्णनीय कार्यक्रम खंडाळा तालुक्यातील खेड बुद्रुक येथील व्हटकर मळा येथे मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. आणि यावेळी पंचायत समिती सदस्य बापूराव धायगुडे पाटील, पुणे जिल्हा विविधी तज्ज्ञ advocate Vaibhav Dhaygude Patil, Republican Party of इंडियाचे खंडाळा तालुका अध्यक्ष पवन धायगुडे पाटील व पंचक्रोशीतील राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होती. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमासाठी पत्रकार म्हणून आम्हाला लाभलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय पवन दादा. यानंतर मी दादांना विनंती करतो, त्यांनी गुळाची ढेप टाकायची आहे. यानंतर आबांना मी विनंती करतो, त्यांनी गुळाची ढेप टाकायची आहे. यानंतर गुळाची ढेप तात्यांनी टाकायची आहे. आपणना सुद्धा मी या ठिकाणी विनंती करतो.
गुळ ठेवताना इकडे बघत जा बरं का. साईडला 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 साईडला. लांब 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 मागं माणसं येतात नाही लांब.
मावशी. हॅलो, महिला मंडळींनी एक एक जण यायचंय मावशी. महिला मंडळी या.
खेड सारख्या ग्रामीण भागामध्ये फटकर मळ्यामध्ये असा हा ऐतिहासिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. याबद्दल मी ॲडव्होकेट राहुल होटकर यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ॲडव्होकेट दादांसाठी.
पवन घारे यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. त्यांनी स्टेजवरती उपस्थित राहायचंय. पवन धायगुडे आपला सन्मान घेऊन जायचंय.
या मुलाचं शिक्षण झालं पूर्ण. शिक्षण झाल्यानंतर मग शिक्षण झालं, नोकरीचा कॉल आला. नोकरीचा कॉल आला आणि कॉल आल्यानंतर हा मुलगा त्या ठिकाणी गेला. त्याच्या मनामध्ये आता इमले की आता नोकरी लागली की मी लग्न करणार, बायको करणार आणि मी जाणार दुसरीकडे राहायला, त्या वडिलाजवळ नको. लक्ष देत आहे का? तर वडील सवय संस्कार करत होते, सवय लावत होती. आणि मग तो इंटरव्ह्यूला गेला. इंटरव्ह्यूला गेल्यानंतर त्यांनी बघितलं की चौथ्या मजल्यावर ते ऑफिस होत. त्याला चांगली नोकरी लागलेली होती. औरंगाबाद सारख्या ठिकाणी एका कंपनीमध्ये तो मोठा अधिकारी झाला. नवरा बायको तिकडे औरंगाबादला राहायला गेले, ते जळगाव मधले म्हातारे आई वडील घरी. आणि मग एकदा वाटलं, वडिलांना वाटलं जाऊयात तरी, सगळे म्हणतात मुलगा एवढा मोठा झालाय, अधिकारी झालाय, भेटायला तरी आपण जाऊ. आणि हे सगळे तिघं समाधी स्थानाकडे चालले. पांडुरंगाच्या डोळ्यातनं अश्रू वाहत आहेत. रुक्मिणी माता पण बरोबर आहे. रुक्मिणी माता म्हणतात, अहो म्हणले तुम्ही सृष्टीचेच राहतात, तुम्ही मालक आहात आणि तुम्ही का रडताय म्हणले. त्यावेळेस ते म्हणाले, मला माऊलींच्यासाठी रडू येते म्हणले. या माऊलींनी
या ठिकाणी मातृपितृ पूजनाचं कार्यक्रम संपन्न होऊन या ठिकाणी लवकरात लवकर पोळीचा कार्यक्रम होणार आहे. काय मान्यवरांच्या या ठिकाणी मनोगत व्यक्त होतील. त्या ठिकाणी मान्यवरांना विनंती केली जाईल, त्यांनी स्टेजवरती उपस्थित राहून थोडक्या शब्दामध्ये आपला मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचे. बाबुराव कोळेकर, सिनियर इंजिनियर.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी आम्ही पत्रकार मी शौकत शेख, स सुभाष जेधे, स मिलिंद केंडे, स संध्या जगताप, स मोहम्मद शेख. धन्यवाद.